ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे मतदार शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. दत्तवाड तालुका शिरोळे येथे मतदार शिबिर संपन्न झाला. भारतीय जनता पार्टी दत्तवाडच्या वतीनं आयोजित नवीन मतदार नोंदणी, जुनी कार्डातील दुरुस्ती, बदल, लायसन्स काढणे, licence renew, Aadhaar card link करणे, आयुष्यमान भारत कार्ड, गोल्डन कार्ड या सेवा सुविधा देण्यासाठी घेण्यात आलेल्या कॅम्पला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शेकडो नागरिकांनी विविध सुविधांचा लाभ घेतला. कॅम्प अतिशय चांगल्या रीतीने यशस्वी झाले. यावेळी भाजपा कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष किसान मोर्चा राजगोंडा पाटील, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष नितीन आर्गे, दत्तवाड अध्यक्ष कुमार पाटील, मागासवर्गीय सेल तालुका उपाध्यक्ष तेजस वराळे, अशोक नेरले, प्रकाश पाटील, अजित वठारे, धुळाप्पा मलिकवाडे, किरण कमते, त्याचबरोबर दत्तवाड, घोसरवाड, टाकळी, टाकळीवाडी, राजापूर, जांभळी, शिरढोण व अनेक गावातील भाजपा पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.